जय भीम, जय संविधान, जय भारत. मी दादासाहेब शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना. कृपया आपण सर्वांनी माझ्या दादासाहेब शेळके या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं अशी मी आपणास विनंती करतो. अनेक आप एक नवे विषय मी आपल्यासमोर शेअर करणार आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल, अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय चंद्रचूड यांच्या धनंजय चंद्रचूड यांच्या शासकीय निवासस्थानी दिल्ली येथे या ठिकाणी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गणपतीची पूजा करण्यासाठी गेलेले आहेत. मुळात आपल्या भारतीय संविधानाचा विचार करता भारतीय संविधानाचं जे भाग आहे फंडामेंटल राईट, मूलभूत हक्क, आर्टिकल पंचवीसनुसार प्रत्येकाला वैयक्तिक right to freedom of religion, धर्म स्वातंत्र्याचा हक्क आपल्या भारतीय संविधानाने दिलेला आहे. असं असताना जेव्हा पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी गणपतीची पूजा करण्यासाठी जाता, मग हा एवढा गदारोळ का झालेला आहे, हा एक चिंतनाचा विषय आहे. कारण आपणही म्हणतो की आर्टिकल पंचवीसनुसार धर्म स्वातंत्र्याचा अधिकार दिला आहे. त्या संदर्भात या ठिकाणी मी माझं मत मांडणार मत मांडणार आहे. तर आपण कृपया काही चुकलं तर मला कमेंटमध्ये आपण दुरुस्त करावं अशी विनंती करतो. जेव्हा देशाचे पंतप्रधान सरन्यायाधीशाच्या घरी गणपतीची पूजा करण्यासाठी गेल्यानंतर पहिल्यांदा माझ्यासारख्याच्या आणि जे संविधानवादी आहेत यांच्या मनामध्ये एक प्रश्नचिन्ह निर्माण झाले की यामुळे न्यायालयाच्या निपक्षपणा व स्वातंत्र्य यावर प्रश्नचिन्ह उभे राहिले. पंतप्रधानाच्या जी भेट झाली सर सरन्यायाधीशाच्या घरी, या भेटीचं निमंत्रण जर माननीय सरन्यायाधीश यांनी देण्यापूर्वी हजारदा विचार करणं आवश्यक होतं किंवा नरेंद्र मोदी स्वतःहून आले असेल तर त्यांनाही समजावून सांगणं आवश्यक होतं. त्याचं कारण असं आहे की आपल्या देशाचे संविधानाने कार्यपालिका आणि न्यायपालिका अलग केलेली आहे, स्वतंत्र केलेली आहे. एवढंच नाही, संविधानाच्या बाबतीत बोलायचं झालं तर भारतीय संविधानाचं भाग चार, directive principle of state policy, राज्यांची मार्गदर्शक तत्वे, आर्टिकल पंचवीसमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की या देशाची कार्यपालिका आणि न्यायपालिका ही स्वतंत्र आणि अलग आहे. हे असंही असताना या दोघांची भेट होणं, त्याच्यामुळे अनेक तत्वांना, एक अनेक नियमांना आणि अनेक नैतिकतेला या ठिकाणी तडा दिलं असं मला वाटतं. ना आपल्या सर्वांना माहीत आहे की या देशाचे पंतप्रधान एकदम म्हणजे तरबेज आहेत की अशा गोष्टीचा किंवा कोणत्या गोष्टीचा कसा फायदा घ्यायचा, मेलेल्या माणसाच्या टाळूवरलं लोणी कसं खायचं, या बाबतीत मला वाटतं नरेंद्र मोदीचा हात कोणी धरू शकत नाही. त्यानंतर विषय दुसरा आहे की ही जी भेट झाली त्या भेटी पाठीमागे कोणता हेतू तर नाही.
नेमकी एखादा विषय साध्य करायसाठी, एखादी गोष्ट साध्य करायसाठी तर ही भेट नाही, असाही प्रश्न माझ्यासारख्याच्या मनात येणं साहजिकच आहे. कारण यापूर्वी अशा अनेक घटना घडलेल्या आहे. उदाहरणार्थ सांगायचं तर आपल्या सर्वांना माहीत आहे, तत्कालीन सरन्यायाधीश रंजन गोगोई हे जेव्हा निवृत्त झाले, मला वाटतं ज्यांनी अयोध्येचा राम मंदिराचा खटला त्यांनी जो निकाल दिलेला होता, ते लागलीच निवृत्त झाल्यानंतर भाजप सरकारने त्यांना राज्यसभेचं खासदार पद दिलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला माहीत आहे की दुसरे एक सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अब्दुल नझीम यांना सुद्धा भाजपने तेलंगणा राज्याचे मला वाटतं राज्यपाल केलेलं आहे. आणि या असे शेकडो उदाहरण देता येईल. या सर्व घटना बघितल्यानंतर की या ठिकाणी खरंच काहीतरी लाभ साध्य करण्यासाठी ही भेट झाली अशी या ठिकाणी माझ्या मनामध्ये शंका येते. कारण आपण बघितलेलं आहे की मुळातच सरन्यायाधीशाच्या समोर आपल्या महाराष्ट्र राज्यात राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादी, शिवसेना वर्सेस शिवसेना संबंधित आमदार अपात्र प्रकरण आहे, संबंधित पक्षाच्या चिन्हासंबंधात प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये एक पार्टी ही भाजप सुद्धा आहे. आणि असं असताना सुद्धा सरन्यायाधीशाच्या घरी पंतप्रधानांनी झालं हे नियमाला धरून नाही आणि नैतिकतेला धरून नाही आणि यामुळे एखादा हेतू साध्य करण्याचा निश्चित माझ्यासारख्या माणसाला वास आल्याशिवाय राहणार नाही. आपण जेव्हा असं सांगतो तेव्हा काही भक्त जे आहेत, हे भक्त काय करतात की एखादा कुठला तरी संदर्भ उचलतात आणि ते सांगतात. त्याने एक संदर्भ पुढे आणला, त्यांनी संदर्भ असा पुढे आणला की दोन हजार नऊला मनमोहन सिंग यांनी एक इफ्तार पार्टीचं आयोजन केलं आलं होतं. पहिल्यांदा ती पार्टी सार्वजनिक होती, त्या पार्टीला अनेक पक्षाचे नेते हजर होते, अनेक विविध क्षेत्रातले मान्यवर हजर होते. तसेच या देशाचे तत्कालीन सरन्यायाधीश के जी बालकृष्णन हेही सुद्धा त्या ठिकाणी हजर होते. त्यामुळे त्या घटनेचा आणि या घटनेचा काही संबंध लावता कामा नये. पुन्हा आपल्याला माहीत असेल की या अगोदर एक एकोणीसशे ऐंशीला एक घटना घडली होती की इंदिरा गांधी यांनी निवडणूक जिंकली आणि तेव्हांचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश पी एन भगवती यांनी इंदिरा गांधीला जाहीर पत्र लिहिलं, त्यामुळे तेव्हा खळबळ माजली होती, नैतिकतेला तडा गेला. आणि म्हणून पुढे काय झालं आपल्याला माहीत असेल नसेल की पुढे असं झालं की बा असं न्यायाधीशाच्या वागण्यामुळे जनतेचा न्यायालयावरील विश्वास कमी होणे, न्यायालयाची प्रतिष्ठा कमी होणे आणि न्यायाधीशाच्या नैतिकतेवर प्रश्नचिन्ह जनतेने उभे करू नये म्हणून एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये आपल्याला कदाचित माहीत असेल की न्यायाधीश एम एन व्यंकटचल्लय्या यांनी सोळा मुद्दे असलेली न्यायाधीशासाठी एक मार्गदर्शक तत्वे अर्थात आचारसंहिता लागू केली होती. त्या आचारसंहितेमध्ये सोळा मुद्दे होते त्याला आणि ते सोळा मुद्दे मला वाटतं सात मे एकोणीसशे सत्त्याण्णवला सुप्रीम कोर्टासमोर ठेवून त्याला कोर्टाची मान्यताही घेतली होती. त्यातली पहिला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की न्यायालयावर न्यायालयावर जनतेचा विश्वास कमी होईल असं न्यायाधीशाचे न्यायाधीशाचे वर्तन असता कामा नये. आणि दुसरं एक विशेष महत्त्वाचं लिहिलं होतं की न्यायाधीशाची कृती ती सार्वजनिक असो, वैयक्तिक असो, ज्याच्यामुळे जनता तुमच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करू शकते, तुमच्या नैतिकतेवर प्रश्न निर्माण करू शकते, असं कोणतंही कृत्य करू नये. असं जे न्यायाधीशासाठी जे एकोणीसशे सत्त्याण्णवला तत्कालीन सरन्यायाधीश एम एन व्यंकटचल्ल्या यांनी यांनी जी आचारसंहिता आणली होती त्यातला पहिला मुद्द्याला या ठिकाणी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीनं नि निश्चित तडा गेलेला आहे असं मला स्वतःला वाटतं. आणि त्यामुळे दुसरा एक मला मुद्दा आठवला की एक हायकोर्टाचा विषय आहे, या ठिकाणी तो संदर्भ देणं मला अत्यंत चांगलं वाटतं. आणि म्हणून तो मुद्दा असा आहे की एक न्यायाधीश होते धर्माधिकारी, पद्मभूषण धर्माधिकारी होते आणि त्यांचा सत्कार नागपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. आणि मला वाटतं त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश बी एम नियोग हे होते. आणि मग ते जेव्हा त्यांच्या सत्कारानिमित्त बोलायला लागले की ते असं म्हणतात की धर्माधिकारी, तुमच्या गळ्यात जेवढे हार पडलेले आहेत ते हार म्हणजे लोकांनी तुमच्याशी केलेला सौदा आहे आणि त्यापासून तुम्ही जपून राहा. मलाही तसंच वाटतं, पंतप्रधानांनी सरन्यायाधीश माननीय धनंजय चंद्रचूड यांच्या घरी येऊन अपात्र आमदाराच्या प्रकरणासंदर्भात, पक्षाच्या चिन्हाच्या संदर्भात सौदा तर केला नाही ना, हाही प्रश्न मला भेडसावत आहे. माझ्यासारख्या देशातील जनतेला, विविध मान्यवरांना सुद्धा तो प्रश्न भेडसावत आहे. आणि दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मला आठवला, या राज्याचे मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले होते आणि अंतुले असताना एकदा एक प्रकरण की हायकोर्टाच्या न्यायाधीशांनी एका कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी केलं होतं आणि त्या कार्यक्रम विषय असा होता की जे न्यायाधीशांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं त्याचा विषय असा होता की न्यायाधीशासाठी एका गृहनिर्माण संस्थेचं त्या ठिकाणी उद्घाटन होतं आणि त्याचे उद्घाटक होते बॅरिस्टर ए आर अंतुले. त्यांनी त्या न्यायाधीशांच्या गृहनिर्माण संस्थेचं उद्घाटन केलं तेव्हा जनतेने प्रचंड आक्रोश केला, विविध आरोप केले की हे न्यायाधीशांना शोभत नाही, हे न्यायाधीशाच्या नैतिकतेवर आणि प्रतिष्ठा मातीत मिसळणारा विषय, कारण न्यायाधीशाची राजकारणाशी जवळीकता असता कामा नये. आणि काहींनी असाही आरोप केला की बॅरिस्टर अंतुलेसोबत जवळीकता साधल्यामुळे तर न्यायाधीशाच्या गृहनिर्माण संस्थेला कदाचित जमीन तर मिळाली नाही ना, हाही त्यांनी प्रश्न उपस्थित केला. आणि ही जमीन हस्तगत करत असताना ही जमीन हस्तगत करत असताना कदाचित बॅरिस्टर अंतुलेला म्हणजे किती कोर्टाने विविध केसेसमध्ये तर मदत केली नाही ना, मदत केली नाही ना, हाही त्या ठिकाणी विषय हे झालेला होता. आणि मग हे नंतर प्रकरण कोर्टात गेलं आणि कोर्टात गेल्यानंतर जेव्हा हायकोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांनी ते प्रकरण स्वतःकडे घेतलं आणि जेव्हा ते दुसऱ्याकडे द्यायचं होतं तेव्हा ते देत असताना त्यांनी एक नियमावली लावली की सदर प्रकरण एका न्यायाधीशाकडे देत असताना नंबर एक, तो न्यायाधीश या गृहनिर्माण संस्थेचा सभासद नाही ना, नंबर दोन, तो न्यायाधीश गृहनिर्माण संस्थेच्या कार्यक्रमात उपस्थित नव्हता ना, हे जर असतील तर या दोघांनाही वगळून त्या ठिकाणी नवीन न्यायाधीशाकडे ते प्रकरण हे केलं आणि यामुळे जनतेचा, या देशातील जनतेचा न्यायालयावरील विश्वास वाढलेला आहे. आणि म्हणून मुळातच बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नैतिकतेचा फार संबंध आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून माननीय सरन्यायाधीश यांनी जर स्वतःहून नरेंद्र मोदी त्यांच्या घरी येत असतील जेव्हा त्यांना कळत, त्यांनी त्यांना आठवण करून देणं आवश्यक होतं की हे जे अपात्र प्रकरण आहे, पक्षाच्या चिन्हाचं प्रकरण आहे, त्या संदर्भात आपण माझ्या घरी येऊ नये, असं जर आलं तर लोकांचा न्यायालयावरील विश्वास उडेल. कारण मला स्वतःला वाटतं की सध्या आपला देश चालू आहे फक्त न्यायालयाच्या भरवशावर. आता सध्याच्या राजकारणी माणसात आणि चिनालबाईमध्ये काही फरक नाही, आपलं सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून राजकारण हा व्यवसाय झालेला आहे, एक अड्डा झालेला आहे. आणि म्हणून आपला सगळा भारत देश जर टिकून असेल तर ते फक्त संविधानामुळे आणि या देशाच्या न्यायालयामुळे. आणि न्यायालय जर असं वागत असेल तर जनतेकडे कोणाकडं म्हणून बघावं हाही या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. खरं त्या ठिकाणी मोदीला स्पष्ट घरी येण्यास माननीय या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश चंद्र धनंजय चंद्रचूड यांनी नकार दिला असता तर या देशातील सगळ्या लोकांच्या माना धनंजय चंद्रचूड यांच्यापुढे नतमस्तक झाल्या असत्या, एवढं मात्र नक्की. या ठिकाणी मी माझ्या जे मी मत मांडलं त्याला पूर्ण विराम देतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.